नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमीच महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व पालकांसाठी महत्त्वाची माहिती शेअर करत असतो. नुकताच नीट एक्झाम संपून बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी जे काय वेगवेगळ्या क्लासेसच्या आन्सर की आलेल्या होत्या, त्यानुसार आपले स्कोअर पण काढलेले आहेत आणि मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसला साधारण त्या त्या कॅटेगरीमध्ये किती मार्कापर्यंत ॲडमिशन्स मिळालेले आहेत, हा अतिशय महत्त्वाचा विषय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि पहिल्यांदा जर आपण चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे काय मागच्या वर्षी एकूण 31 medical colleges, government medical colleges प्रवेश प्रक्रियेसाठी उपलब्ध होते, त्या ओव्हरऑल सगळ्या कॉलेजेसमध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट त्या त्या कॅटेगरीमध्ये, म्हणजे general category plus women category, तर अशा संदर्भानं ओव्हरऑल मेल आणि फिमेलचा काय कट ऑफ होता, मग त्याच्यामध्ये ऑल इंडिया रँक असेल, त्यांचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर असेल आणि त्यांचा स्कोअर किती होता, अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. आता बऱ्याचदा व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अशी पण एक पालकांची इच्छा असते किंवा विद्यार्थ्यांची इच्छा असते की डायरेक्ट चार्ट डिस्प्ले करा. चार्ट डिस्प्ले करायला प्रॉब्लेम नसतो, परंतु ही जी काय आकडेवारी आहे ही त्या त्या कॅटेगरीनुसार व्यवस्थित तुम्हाला एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. म्हणून आपण नेहमीच ओरली सगळे व्हिडिओ बनवतो आणि ती माहिती पालकांपर्यंत पोहोचत असते आणि त्याला लोक ॲप्रिशिएट पण करतात. त्यामुळे आजही आपण one by one SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, OBC, EWS आणि जनरल कॅटेगरी अशा सगळ्या कॅटेगरीचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे 2023चे काय कट ऑफ होते ते तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहोत. सो सर्वात प्रथम आपण सुरुवात करूया अशी कॅटेगरी की जिचा नेहमीच कट ऑफ लोअर साईडला राहिलेला आहे. त्या कॅटेगरीमध्ये फार मुलं उपलब्ध नसतात, जसं की ST category. महाराष्ट्रामध्ये 7% रिझर्वेशन ST कॅटेगरीला आहे आणि ST कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जो लागलेला मुलगा आहे, लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट, ज्याचा ऑल इंडिया रँक होता 3,39,482, SML होता 21,550 आणि मार्क्स होते 337. आणि हेच जर आपण फिमेल कॅटेगरीमध्ये विचारात घेतलं तर फिमेल कॅटेगरीमध्ये सेम कॅटेगरीच्या बाबतीत, फिमेलच्या बाबतीत ऑल इंडिया रँक होता 3,41,347, SML होता 21,647 आणि मार्क होते 336. म्हणजे थोडक्यात काय, तर मागच्या वर्षी ST कॅटेगरीमध्ये 336 मार्काला मुलींमध्ये MBBS भेटलं आणि मुलांमध्ये समजा 337 मार्कापर्यंत MBBS भेटलं. हाच कट ऑफ जर आपण हिली एरियाच्या बाबतीत जर गृहीत धरला तर हिली एरियामध्ये अगेन ST कॅटेगरीमध्ये 330 मार्क्सपर्यंत मागच्या वर्षी जे तर मुलांना MBBSला ॲडमिशन मिळालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांचा SML होता 22,260. ऑल इंडिया रँकच्या बाबतीत बोलायचं झालं तर 3,53,159. सो अशा पद्धतीनं मागच्या वर्षी ST कॅटेगरीचे जे काय आहे तर कट ऑफ होते. त्यानंतर वळूया SC कॅटेगरीकडे. SC कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट MBBSला ॲडमिशन मिळालेलं होतं, तर मेल कॅटेगरीच्या बाबतीत आपण पहिले बोलूया. थोडंसं इथं मला डाऊट वाटतो आहे, तोपर्यंत एक फक्त कन्फर्मेशन करतो, काही चुकीची माहिती तुमच्यापर्यंत जायला नको त्यासाठी. ओके, SC कॅटेगरीमध्ये जो कट ऑफ होता मागच्या वर्षीचा तो होता SML होता 10,670, मार्क्स होते 475. आणि फिमेल कॅटेगरीमध्ये मात्र हा कट ऑफ बऱ्यापैकी वाढलेला होता. त्या ठिकाणी 10,059 SML number आणि मार्क्स होते 484 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या बाबतीत. आणि याच ठिकाणी जर आपण हिली एरियाचा विचार केला तर SML 10,766 आणि मार्क होते 473. थोडक्यात काय तर जनरल मोटामोटी आपण बघितलं तर 475 मार्कापर्यंत मागच्या वर्षी SC कॅटेगरीमध्ये MBBSला ॲडमिशन मिळालेले आहेत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. त्यानंतर वळूया आपण VJ कॅटेगरीकडे. VJ कॅटेगरीमध्ये जो मागच्या वर्षीचा कट ऑफ होता तो होता, म्हणजे पहिले तर आपण ऑल इंडिया रँकबद्दल बोलूया. एक 83,906, SML होता 6,992, मार्क्स होते 526. जनरल कॅटेगरी म्हणजे मुलं आणि मुली दोन्ही पण आले. त्यानंतर पर्टिक्युलरली फिमेल कॅटेगरीमध्ये 84,083 ऑल इंडिया रँक, SML होता 7,014 आणि मार्क्स होते 526. म्हणजे मागच्या वर्षी VJ कॅटेगरीमध्ये 526 मार्काला गव्हर्नमेंट MBBS मिळालेलं आहे मुलींच्या केसमध्ये, मुलांच्या केसमध्ये सुद्धा सेम स्कोअरला मिळालेला आहे. आणि सेम कॅटेगरीमध्ये जर हिली एरियाची जर मुलं असतील तर त्या ठिकाणी 520 मार्कापर्यंत गव्हर्नमेंट MBBSला ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यांचा SML होता 7,407 आणि ऑल इंडिया रँक होता ते 89,308. यानंतर आपण जाऊया NT VJ नंतर NT1 कॅटेगरीकडे. जसं SC STचे कट ऑफ बऱ्यापैकी कमी असतात त्याच पद्धतीनं बऱ्याचदा NT1 ही पण एक कॅटेगरी की जिचा कट ऑफ बऱ्यापैकी कमी असतो. तर मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्याचा SML 9,020 होता, ऑल इंडिया रँक 1,09,977 आणि मार्क्स होते 499. म्हणजे NT1 general कॅटेगरीमध्ये 499 मार्कला MBBS मागच्या वर्षी मिळालं. आणि वुमेन कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थिनीचा SML all India rank होता 1,07,845, मार्क्स होते, ऑल इंडिया रँक झाला, SML होता 8873, मार्क होते 501. म्हणजे मागच्या वर्षी NT1 कॅटेगरीमध्ये 501 मार्क्सच्या मुलीला गव्हर्नमेंट MBBSला ॲडमिशन मिळालेलं आहे. आणि हे जर आपण हिली एरियाच्या बाबतीत बोलायला गेलो तर त्या ठिकाणी 1,07,035 हा ऑल इंडिया रँक झाला, SML होता 8802 आणि स्कोअर होता 502. म्हणजे NT1 कॅटेगरीत हिली एरियामध्ये 502 मार्कापर्यंत गव्हर्नमेंट MBBSला ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी NT2 category, म्हणजे ज्याला आपण NTC म्हणतो, त्या ठिकाणी मात्र बऱ्यापैकी कॉम्पिटिशन असते. सो या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता 54,198, SML 4451, marks होते 563, तर NT2 category म्हणजे NTC कॅटेगरीमध्ये 563 मार्क्सला जे तर MBBSला, गव्हर्नमेंट MBBSला ॲडमिशन मिळालेलं आहे. हेच जर आपण मुलींच्या बाबतीत विचार केला तर ऑल इंडिया रँक 54,351, SML होता 4465 आणि मार्क्स होते 562. म्हणजे मुलांपेक्षा एक मार्क कमी गव्हर्नमेंट MBBSचा कट ऑफ मुलींच्या बाबतीतला NTC कॅटेगरीमध्ये. आणि हे जर आपण हिली एरियाच्या बाबतीत बोलायला गेलं तर तिथं मात्र कट ऑफ बऱ्यापैकी हायर साईडला आहे. 574पर्यंत हिली एरियामध्ये ज्या मुलांचं हिली एरिया आहे त्यांना 574पर्यंत मार्क्स असलेली मुलंसुद्धा याच्यामध्ये लागलेले आहे. म्हणजे रेग्युलर कट ऑफ हिली एरियाच्या कट ऑफपेक्षा कमी आहे. त्यानंतर जाऊया आपण NT3 कॅटेगरीकडे. तिथे प्रचंड मोठी स्पर्धा आहे. म्हणजे जे मेजर कट ऑफ जास्त असतात त्यामध्ये NT3, OBC आणि जनरल कॅटेगरी आणि EWS हे चार कॅटेगरीज असतात. त्यापैकी NT3 कॅटेगरीचं आपण बोलूया. ज्या विद्यार्थ्यांचा 44,101 ऑल इंडिया रँक होता, SML 3605 आणि मार्क्स होते 577. म्हणजे NT3 कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट MBBSला जे मागच्या वर्षी लागलेले आहेत त्यांचे मार्क्स होते 577. मुलींच्या बाबतीतला विषय आपण विचारात घेतला तर 45,373 ऑल इंडिया रँक, SML होता 3705 आणि मार्क्स होते 575. म्हणजे NTD कॅटेगरीमध्ये 575ची मुलगी जे आहे तर गव्हर्नमेंट MBBSला लागलेली आहे. हिली एरियामध्ये अजून फार मोठा विषय, 620 मार्क्सचा कट ऑफ आहे. म्हणजे ज्यांचं हिली एरियाचं रिझर्वेशन ज्यांनी घेतलं, ज्यांना हिली एरियाची सीट अलाउड झाली, त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता 18,211, SML होता 1405 आणि मार्क्स होते 720, 620, सॉरी, 620. तर हे झालं NT3 कॅटेगरीबद्दल. म्हणजे आतापर्यंत आपण SC, ST, VJ, NT1, NT2 आणि NT3 अशा जवळजवळ सहा कॅटेगरीचे कट ऑफ जे इथं बघितलेले आहेत. आता आपल्याला पाहायचं आहे EWS category, OBC category आणि जनरल कॅटेगरी. अगदी एका मिनिटामध्ये संपवतो. EWS कॅटेगरीबद्दल पहिले बोलूया. EWS category आणि जनरल कॅटेगरीचे कट ऑफ ऑलमोस्ट सेम आहेत, फक्त रँकमध्ये फरक आहे, ऑल इंडिया रँकमध्ये.
तर पहिले आपण EWS category बघू. EWS कॅटेगरीमध्ये 39,942 ऑल इंडिया रँक आणि SML होता 3247, मार्क्स होते 583. तेच जर आपण मुलींच्या बाबतीत विचारात घेतलं तर मार्क्स सेम आहेत, फक्त ऑल इंडिया रँकच्या बाबतीत थोडासा बदल आहे. 39,741, SML होता 3229, मार्क होते 583. आणि या केसमध्ये मात्र हिली एरियामध्ये 580पर्यंत विद्यार्थ्यांना ॲडमिशन या ठिकाणी मिळालेले आहेत. SML होता 3417. यानंतर आपण येऊया OBC कॅटेगरीकडे. OBC कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया रँक 42,491, SML होता 3474 आणि मार्क्स होते 579. म्हणजे OBCमध्ये जनरल कॅटेगरीमध्ये 579 मार्क्सला MBBS मिळालेला आहे, गव्हर्नमेंट MBBS. तेच जर मुलींच्या केसमध्ये आपण विचारात घेतलं तर 42,007 ऑल इंडिया रँक, SML होता 3429 आणि मार्क होते 580. म्हणजे 580ला मुलींमध्ये एक मार्क्स जास्तीचा लागलेला आहे जनरलपेक्षा. हे जर आपण हिली एरियाच्या बाबतीत विचारात घेतलं तर तिथं 578ला OBCमध्ये गव्हर्नमेंट MBBSला विद्यार्थी लागलेले आहेत. आणि फायनली जनरल कॅटेगरी, ज्याच्यात बऱ्याचदा खूप कटऑफ असतो असं आपल्याला वाटतं, तर त्या ठिकाणी फारसा बदल नाही आहे. म्हणजे EWS, OBC आणि NTC कॅटेगरीच्या आसपासच हे सगळे मार्क्स आहेत. जनरल कॅटेगरीमध्ये 39,831 हा ऑल इंडिया रँक, SML होता 3235, मार्क होते 583. त्याच कॅटेगरीमध्ये जनरल कॅटेगरीमध्ये वुमेन कॅटेगरीत जर विचार केला तर ऑल इंडिया रँक 39,831, SML होता 3228 आणि मार्क होते 583. म्हणजे 583चा जनरल कॅटेगरीचा कट ऑफ दोन्ही केसमध्ये आहे, मुलांच्या केसमध्ये पण म्हणूया आपण आणि मुलींच्या केसमध्ये पण म्हणूया. हिली एरियाच्या बाबतीत मात्र इथं जनरल कॅटेगरीत ॲडमिशन मिळालेले आहेत 579 स्कोअरपर्यंत. आणि या व्यतिरिक्त फार महत्त्वाचा विषय जो ॲडिशनल रिझर्वेशन असतं, तर त्या बाबतीत तुम्हाला मी सांगतो. D1 कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षी जे ॲडमिशन मिळालेले आहेत, म्हणजे एक्स आर्मी पर्सन, तर तिथं 528पर्यंत गव्हर्नमेंट MBBS मिळालेलं आहे. D2 category म्हणजे इन सर्व्हिस पर्सनच्या बाबतीमध्ये 493 मार्कापर्यंत गव्हर्नमेंट MBBS मिळालेलं आहे. D3 कॅटेगरीमध्ये 538 मार्कापर्यंत MBBS मिळालेलं आहे. आणि MKB कॅटेगरीमध्ये महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्यूट, जो बॉर्डरचा डिस्प्यूट आहे, त्या केसमध्ये 508 मार्काला MBBS मिळालेला आहे. ऑर्फन कॅटेगरीमध्ये जे हँडिकॅप कॅन्डिडेट आहेत त्या केसमध्ये, सॉरी, PWD कॅन्डिडेटच्या बाबतीत 121 मार्कापर्यंत मागच्या वर्षी गव्हर्नमेंट MBBS मिळालेला आहे. आणि फायनली ऑर्फन कॅटेगरीमध्ये म्हणजे अनाथ मुलांच्या केसमध्ये 216 मार्कापर्यंत गव्हर्नमेंट MBBS मिळालेला आहे. सो अतिशय महत्त्वाचा हा विषय होता, महत्त्वाची माहिती होती, ती आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असालच, पाहाल.
पाहिला असालच म्हणूयात आपण, कारण शेवटी सांगतो हे सगळं. तर सगळ्यांचे आभार. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.